बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून श्रींच्या जन्मोत्सव सोहळ्याची. नुकताच विघ्नहर्ता गणपती बाप्पा यांचा चौथा द्वार व गणेश जन्मोत्सव सोहळा अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाला. श्रींचा हा चौथा द्वार ओझर नवीन गावठाण आंबेराई जगदाळेमळा येथे सकाळी 11 वाजता मार्गस्थ झाला. येथे बाप्पांची चौथी आणि लाडकी बहीण अंबिका माता वास्तव्यास आहे. या ठिकाणी बाप्पा हजारो वर्षांपासून आपल्या या बहिणीस आमंत्रित करण्यासाठी येत असतात. या पालखी सोहळ्यास हजारो गणेश भक्तांनी आपली उपस्थिती दाखवली. तसेच पालखीच्या स्वागतासाठी फुलांची रांगोळी व जागोजागी बाप्पांच्या पालखीवर जेसीबीद्वारे फुलांची उधळण करण्यात आली. बाप्पांचा हा चौथा उत्तरद्वार असल्याकारणाने या ठिकाणी अंबिका मातेची विधिवत पूजा, आरती, मोर्या गोसावी यांची पदे व पृथ्वी सूर्यपूजा करण्यात आली. यावेळी जगद्गुरू तुकाराम महाराज यांचे 10वे वंशज व देहू संस्थानचे माजी अध्यक्ष हरिभक्तपरायण पुरुषोत्तम महाराज मोरे यांचे गणेश जन्माचे सुश्राव्य असे कीर्तन झाले. तसेच या जन्म सोहळ्यासाठी अनेक नामवंत व्यक्तींनी यावेळी हजेरी लावली होती. बरोबर 12:30 वाजता फुलांची उधळण होऊन व गणपती बाप्पांचा जयघोष करत व मोर्या गोसावी यांची पदे म्हणत श्रींचा जन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. तसेच जन्मोत्सव सोहळ्यानिमित्ताने लाल मातीवरील भव्य कुस्त्यांचा जंगी आखाडाही या निमित्ताने भरवण्यात आला होता. राज्यातील अनेक नामवंत मल्लांनी यावेळी कुस्तीसाठी आपली उपस्थिती दाखवली. या कुस्ती सोहळ्यासाठी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक इत्यादी अनेक क्षेत्रातील नामवंत व्यक्तींनी आपली उपस्थिती दाखवली. या जन्मोत्सव सोहळ्यासाठी विघ्नहर देवस्थान मार्फत अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजनही करण्यात आले होते. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
आज आपल्याबरोबर विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष बाळकृष्ण कवळे आहेत. आज श्रींचा जन्मोत्सव सोहळा या ठिकाणी अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झालेला आहे. मला सांगा, विघ्नहर देवस्थान ट्रस्ट मार्फत आलेल्या गणेश भक्तांसाठी आपण या ठिकाणी कोणकोणत्या सोयी सुविधा पुरवल्या आहेत?
संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर भारत ज्याच्या आगमनाची वाट पाहत होता तो गणेशोत्सव म्हणजेच गणेश जन्म आज साजरा होत आहे. आम्ही विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट महिनाभर याची तयारी करत होतो. पहाटे 5 वाजेपासून भक्तांचा ओघ सतत वाढत होता. 4 द्वारयात्रा खूपच व्यवस्थित पार पडल्या. विघ्नहर गणपती देवस्थानने व्यवस्थित त्याचं नियोजन केलेलं होतं. एक चांगलं पार्किंग, भक्तांसाठी खिचडी, त्याचबरोबर रांगेत दर्शन आणि भक्तांचा मिळालेला प्रतिसाद या सर्वांमुळं आज गणेशोत्सव नव्हे तर चारही द्वार खूप व्यवस्थितरित्या पार पडले. आलेल्या भाविकांनी दिलेली साथ, त्याचबरोबर माझे सहकारी कर्मचारी आणि विशेषतः तरुण वर्ग आणि ओझरकर ग्रामस्थ यांच्या साथीमुळे आपण गणेशोत्सवाचा 4 दिवसाचा कार्यक्रम खूप यशस्वीपणे पार पडू शकतो.
मी शिल्पा सुरेश जगदाळे, विश्वस्त देवस्थान ट्रस्ट. आज भावपूर्ण सगळ्या याच्यामध्ये देवस्थानचा हा जो गणपती जन्माचा जो सोहळा आहे तो खूप आनंददायी वातावरणामध्ये आणि असंख्य लाखो भाविकांच्या समवेत आज हा सोहळा संपन्न झाला. खूप भाविक लांब लांबून सगळीकडनं आलेले आहेत आणि देवस्थान ट्रस्टने पण खूप छान नियोजन करून त्यांना सगळ्यांना व्यवस्थित दर्शन, प्रसाद वगैरे घेऊन सगळ्यांना अगदी छान दर्शनचा लाभ मिळाला. त्यासाठी देवस्थान ट्रस्टने बरेचसे उपक्रम हे केले की भरपूर छान फुलांचं डेकोरेशन केले मंदिरामध्ये, गणपतीसाठी सुंदर वस्त्र, दागिने यांची पण आरास केलेली आहे.
श्री गणेश औटी या सालाबादप्रमाणे याही वर्षी श्रींचा जन्मोत्सव सोहळा साजरा होत असताना आपल्या जगदाळे मळ्यामध्ये आपली ही गणपती बाप्पाची लाडकी आणि सर्वात छोटी बहीण अंबिका माता या ठिकाणी पालखी सोहळा येत असतो. या ठिकाणी आम्ही यात्रेकरूंसाठी शुद्ध पाण्याची सोय केलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी शेरणी रूपात पेढ्याचा प्रसाद वाटला जातो. आमच्या सर्व जगदाळे मळा यांच्या वतीने आणि अंबिका माता देवस्थान समितीच्या वतीने आलेल्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. त्याचप्रमाणे ही अंबिका माता ही या ठिकाणी स्वयंभू असं हे स्थान आहे आणि ही अंबिका माता पूर्वी अंबेराई या ठिकाणी वास्तव्यास आहे. तरी सर्व भाविक भक्तांचे आमच्या अंबिका माता देवस्थान समितीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. धन्यवाद.
मी शेखर जगदाळे. आज या ठिकाणी गणेशोत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत आहे. तर अंबिका माता मंदिराकडे पालखीचं भव्य असं आगमन होणार आहे. त्यानिमित्ताने यात्रेकरूंची सकाळपासूनच गर्दी आहे. या ठिकाणी यात्रेकरूंसाठी सर्व सुविधा व्यवस्थापन समितीने या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. तसेच विविध विकास कामं या ठिकाणी चालू आहे. सभामंडपाचं काम चालू आहे. आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून या ठिकाणी काम चालू आहे. तरी सर्व भाविक भक्तांना नम्र विनंती आहे की त्यांनी सरळ हाताने देणगी स्वरूपात मदत करावी आणि हा 10 दिवसाचा जन्म मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. त्याला सर्वांना आम्ही अंबिका माता मंदिरा समितीतर्फे सहर्ष स्वागत करीत आहोत सर्वांचं.